OS news, प्रवास सत्याचा.
वीर एकलव्य प्रतिष्ठानच्या वतीने शिर्डी येथील हॉटेल JK palace येथे जागतिक आदिवासी क्रांती दिन साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते यावेळी समाज बांधवांना जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. तर आदिवासी समाजानं ज्या मागण्या केल्या त्या सर्व पूर्ण होतील यासाठी तुम्ही निश्चिंत राहा असं आश्वासन देत आता मला तुमच्या कामासाठी थेट संपर्क करा, मी तुमच्यासाठी सदैव उपलब्ध असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आदिवासी समाजाचं प्रतीक असलेली भेटवस्तू थेट गुजरातवरून आली आणि ती स्वीकारताना सुजय विखे पाटील यांनी या भेटवस्तूचं कौतुक करत ती भेटवस्तू आणि हे तीन बाण फार महत्त्वाचे आहे, ते तुम्ही मला दिले असं सांगत समाधान व्यक्त केलंय. याप्रसंगी वीर एकलव्य प्रतिष्ठान शिर्डी शहरचे अध्यक्ष विजय पवार, उपाध्यक्ष राजेंद्र बर्डे, माजी नगरसेवक किरण बर्डे, सामाजिक कार्यकर्ते शंकर बर्डे, किरण ठाकरे, निलेश ठाकरे, सोमेश्वर बर्डे, बापू पवार, राजू गामित, सुनील बर्डे, बाबासाहेब बर्डे, दीपक बर्डे, सुनील अलोट, संभाजी बर्डे, मंगेश बर्डे, संतोष गोधाडे, किशोर बर्डे, तुकाराम आलोट, अंकुश पिंपळे, सोमनाथ राजपूत आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येत आहे, काय बोलावं ते समजत नाहीये, कारण तुमच्या ऑफिसपर्यंत जायला सुद्धा आमची माणसं घाबरायची, म्हणजे तिथपर्यंत जाण्याची त्यांची क्षमता नव्हती. पण आज खऱ्या अर्थाने तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा, कारण त्यांच्यासाठी आपल्याला त्यांना भेटायला आपल्याला वारंवार आपल्याला ऑफिसला चकरा, पण आज तेच तुम्हाला भेटायला आलेले, म्हणजे याच्यापेक्षा आनंदाचा हा क्षण नाही. कारण आज म्हणतो ना आपण, म्हणजे मला थोडक्यात असं म्हणायला, भेटायला विठ्ठल, भेटायला विठ्ठल, ही माझी आज भावना झालेली आहे. मला आता खूप काही बोलायचं आहे, पण मला भावना गेलं, मला काय बोलावं समजत नाहीये. मी आज थोडक्यात या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे निलेश ठाकरे सर, आमच्या गावचे शंकरजी बर्डे, विजयजी पवार, राजेंद्रजी बर्डे आणि गुजरात या ठिकाणून आलेले राजूजी गामित साहेब आणि आमचे आयर मामा.
आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले एकलव्य संघटनेचे अध्यक्ष माननीय किरणजी ठाकरे सर, माननीय रंगनाथजी आहेर, माननीय गोपीनाथ बापू, माननीय राजू भाऊ, माननीय सुनील भाऊ बर्डे, माननीय संभाजी बर्डे, ज्यांनी या ठिकाणी मला निमंत्रणासाठी फार प्रयत्न केले असे माननीय किरण भाऊ बर्डे, माननीय राजेंद्रजी बर्डे, माननीय विजयजी पवार, माननीय निलेशजी ठाकरे, माननीय शंकरजी बर्डे, उपस्थित असलेले सर्व आलेले आमच्या समाजातून मोठ्या प्रमाणात आमच्या माता भगिनी, सर्व युवक आणि सन्माननीय पत्रकार मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांना आज 9 ऑगस्टच्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो.
ही गोष्ट खरी आहे की अनेक प्रश्न असे होते जे आमच्यापर्यंत कधी पोहोचले नाही. एक वैशिष्ट्य आहे, कधीही सर्वसामान्य नागरिक कुठल्याही समाजाचा असो, तो एखाद्या व्यक्तीकडे येऊन जर म्हटला की मला सुजय विखेला भेटायचं आहे, तर त्याला तीन उत्तरं अवश्य मिळतात. एक, त्यांना वेळ नाही. दोन, त्यांचा आज मूड चांगला नाही. आणि तीन, ते सर्वसामान्य माणसापर्यंत तुम्हाला पोहोचू शकणार नाही, ते पोहोचून देणार नाही. हे तिन्ही उत्तरं वर्षानुवर्ष काही ठराविक लोकांनी आपला स्वार्थ साधण्यासाठी वापरले. मूळ आमच्यापासून सर्वसामान्य माणसाला दूर करण्याचं काम काही लोकांनी केलं. काही हरकत नाही, एखाद्या वेळेस असं करून देखील काही उद्देश साध्य करायचा असेल, पण हे करून देखील त्यांचे प्रश्न त्यांना सोडवता आले नाही, या गोष्टीची जास्त खंत माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून जेव्हा हे सगळे युवक माझ्याकडे आले, मी एका मिनिटात म्हटलो, काही जरी झालं, मी सकाळी 6ला नगरहून लोणीहून नगरला गेलो, माझं काम केलं आणि परत मी आलो, कारण की आज हा शब्द मला पूर्ण करायचाच होता की या ठिकाणी यांचं महाराष्ट्रामध्ये सरने आता उल्लेख सांगितला की आदिवासी समाजाच्या जातीचे दाखले देण्यामध्ये जर सगळ्यात पुढं कुठला तालुका असेल तर तो राहता तालुका आहे. एवढंच नाही, त्या दाखल्याला बनवणारा येणारा सगळा खर्च खरं तर तो राजूरमधून मिळतो. सरांनी तर त्यांच्या आर्थिक निकषाप्रमाणे त्यांना जेवढं शक्य असेल तिथपर्यंत प्रामाणिकतेने काम केलं, पण सुरुवातीला या दाखल्यांना लागणारा खर्च सगळा आपण करून जवळपास 2500 लोकांचा वाटप आपण मागच्या वेळेस काही ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केला, कधी आपण लोणीला केला आणि आज देखील या दाखल्यांचा वाटप आपण इथं करत आहोत. शिर्डीमध्ये जसं तुम्ही म्हटला, तुम्ही अनेक वर्षापासून बडे आपले यहाँ पे तुम्ही कित्येक वर्ष, मला वाटतं शिर्डीच्या उगमपासून कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर तुमचा आणि आमचा प्रवास एकत्रित राहिलेला आहे.
खरोखर ना दादा.
आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला शब्द देतो, शिर्डीमध्ये जे आदिवासी समाजाचे आपले लोक राहत आहेत आणि वर्षानुवर्ष राहत आहेत, जे नवीन आले कदाचित ते मला माहित नाही, पण ज्यांना कदाचित 10 वर्ष झालेत, 15 वर्ष झालेत, तुम्ही सगळे कागदी पुरावे माझ्याकडे द्या.
राहतात.
शेती महामंडळाच्या जमिनीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जागा अर्धा गुंठा प्रत्येकी द्यायची जबाबदारी सुजय विखे पाटील.
माझी जबाबदारी आहे आणि त्यासाठी फार लांब जायची गरज नाही. शिर्डी किंबहुना शिर्डीच्या 2 किलोमीटरच्या आतच तुमची एकलव्य वसत बनवून द्यायची जबाबदारी माझी. आज अनेक असे कामं आपण केले, पण दुर्दैवाने समाजापर्यंत ते पोचू शकले नाही. तुमची संकल्पना आहे की समाजासाठी एक स्वतंत्र विद्यालय तयार करावं. माझी संकल्पना आहे की आपलेच मुलं संस्थांमध्ये निर्माण केलेल्या शाळेमध्ये का नाही शिकले पाहिजे. आज जर तुम्ही ही इमारत पाहिली, जी साईबाबा संस्थांनी इथं 250 कोटी रुपये खर्च करून मुलींसाठी विद्यालय, मुलांसाठी स्कूल आणि सिनियर अँड ज्युनियर कॉलेज बांधलं गेलं. काही परिसरातले लोक आहेत, काही परिसराच्या बाहेरचे लोक आहेत, पण त्या शाळेवर, त्या कॉलेजवर जितका अधिकार त्यांचा आहे तितका अधिकार तुमचा पण आहे. त्यामुळे तुम्ही आदिवासी समाजामध्ये जेवढे मुलं शिकू इच्छितात, तुम्हाला जिथं जायचं आहे, जिथं शिकायचं आहे, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, पुढे तुम्हाला कुठेही ऍडमिशनची अडचण येणार नाही. फक्त मला अर्ज देत चला, तुमचे सगळे मुलं ते शिक्षण घेणार. जेवढा या शिर्डीमध्ये असलेल्या बंगल्यामध्ये राहणारा मुलगा शिकणार, तेवढाच एखाद्या साध्या पत्राच्या खोलीमध्ये राहणारा आदिवासी समाजाचा मुलगा देखील शिकणार, हा शब्द तुम्हाला मी देतो. कारण की शिर्डीचं उदाहरण साईबाबांच्या या पावन नगरीमध्ये जातीवर, धर्मावर कधीही कोणालाही वेगळी वागणूक न देता सर्व धर्म समभाव भावनेने आपण 50 वर्ष या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये राजकारण केलं. आमचा परिवार कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आज तगायत सगळ्या समाजाला एक समान न्याय देण्याचं काम आपण करतोय आणि यापुढे देखील करत राहणार. फक्त संपर्क ठेवायला विसरू नका. आज हा इकडे पुढे, आज हा पळत पळत पुढे आला. माझी त्याची ओळख कदाचित नव्हती, तोही मला पहिल्यांदा भेटला, मी त्याला पहिल्यांदा भेटलो. पण माझ्या मनामध्ये ती भावना आहे की सर्वसामान्य घरातले लोक पुढे आले पाहिजे, समाजाचं नेतृत्व करून समाजाचे प्रश्न मांडले गेले पाहिजे. तोपर्यंत तुमच्या कुठल्याही प्रश्नाला वाट मिळणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जे काही लागेल निर्धास्तपणे मागा, तुमचा अधिकार आहे. या शिर्डीच्या पावनभूमीमध्ये आपण जन्माला आलो आहोत आणि या शिर्डीच्या पावनभूमीचं नेतृत्व साईबाबांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे 35 वर्षापासून दिलंय. आणि त्यामुळे आपली जबाबदारी आहे की या परिसरामध्ये राहणार. आता परवाच तुम्ही नव्हते सर, नांदूरला मी कार्यक्रम घेतला, रांजणखोल, ममदापूर, नांदूर. नांदूरला मी 4 वर्षापूर्वी गेलो, तिथे पूर आला होता आणि आपल्या आदिवासी समाजाच्या महिला होत्या, त्यांचं घर वाहून गेलं आणि मी त्यांना शब्द दिला होता की तुम्हाला प्रत्येकाला अर्धा गुंठा जमीन देईल. आपण महसूल मंत्री झालो, परवा मी त्या जागेचा वाटप केलं आणि प्रत्येकाला अर्धा गुंठा जागा दिली. अशा आम्ही 50 महिलांना जेव्हा अशा प्रकारे आपण काम करतो, पद मोठं नसतं. आता मी लोकसभेला पडलो, चांगलं काम करून पडलो, समाज हिताचं काम करून पडलो, माझा पराभव झाला, मान्य केला, पुढे कामाला लागलो. कारण की आपण जेव्हा चांगले काम करत राहू, मी या विचाराने काम करतो की जर माझा पराभव एखाद्या निवडणुकीमध्ये झाला असेल तर साईबाबांच्या मनामध्ये माझ्यासाठी काहीतरी अजून मोठं लिहिलेलं आहे, म्हणून माझा पराभव झाला या भूमिकेत. आणि म्हणून माझ्या स्वरूपामध्ये जर माझा पराभव देऊन मला इथं वेळ देऊन या पराभवाचा वापर आणि या संधीचा वापर जर मी एक जरी आदिवासी कुटुंबाला त्याच्या हक्काचं घर देऊ शकलो तर त्या खासदारकीच्या पदापेक्षा हे काम किती महत्वाचं आहे सुजय विखेच्या मनामध्ये. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा, अजिबात मनामध्ये संकोच काही करू नका. आणि हे जे आज मला तुम्ही भेट दिली, हे घेऊन जाऊ शकतो ना,
हो, तुमच्यासाठी तुम्ही घेऊन जावं आणि
बरोबर 3 याच्यामध्ये तुम्ही तीर ठेवलेले आहेत आणि 3 भरपूर झाले मला. ते कधी नेम मारून कोणाला करायचं ते मी तुला नंतर सांगतो. पण इतकी सुंदर भेट तुम्ही मला दिली, ही माझ्या मी घरामध्ये ठेवणार. अशी भेट मला आजपर्यंत पहिल्यांदा, 2 वैशिष्ट्य आजच्या कार्यक्रमाचे आहेत. मी अनेक कार्यक्रमांना आलोय, अनेक युवक येऊन मला भेटले, अनेक कार्यक्रम घेतले. ही पहिली कार्यक्रम आहे ज्यामध्ये आदिवासी समाजाच्या मुलांनी पुढाकार घेऊन कार्यक्रम तर घेतलाच, पण कार्यक्रम घेण्यासाठी माझ्याकडून 1 रुपया सुद्धा नाही मागितला, हे मला विश्वास आहे. याला म्हणतात ताकद, याला म्हणतात हिंमत, याला म्हणतात जिद्द. यांनी ठरवलं होतं सुजय विखेला काही करून आणायचं. मी त्याला विचारलं होतं काही लागतं का, म्हणजे काहीच नको, तुम्ही या फक्त, आम्हाला पैसे नको. हा बोलणारा आदिवासी देखील शिर्डीमध्ये आहे, याचा अभिमान मला आहे की अशा प्रकारची लोक आपल्याकडे आहे. हे जे हॉल आहे, हे हॉल बुक केला आहे, खुर्ची मंडप यांनी मला कधी कधी कार्यक्रमाला बोलवलं जातं कारण की मी वर्गणी दिलेली असते. बऱ्याच कालावधीनंतर असा एक कार्यक्रमामध्ये यायचं, आदिवासी समाजाच्या कार्यक्रमामध्ये यायची संधी मिळाली, ज्या ठिकाणी त्यांनी माझ्याकडून पैशाची अपेक्षा न करता नुसतं मला बोलवलं नाही, पण अशा प्रकारे शिर्डीमध्ये येऊन प्रत्येक जण आपल्याला शॉल देतो, मूर्ती देतो, पण इतकं सुंदर साहित्य गुजरातून मागितलं माझ्यासाठी. तुमचं हे प्रेम आणि या प्रेमाची परतफेड, तुमचे सगळे प्रश्न सोडवल्याशिवाय सुजय विखे स्वस्थ बसणार नाही. या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो, तुमच्या मुलांचं शिक्षण, तुमच्या मुलांना रोजगाराच्या निमित्ताने MIDC मध्ये असलेल्या आरक्षित जागा, त्या नवीन MIDC मध्ये तयार झालेल्या इंडस्ट्रीमध्ये आपल्या सुशिक्षित मुलांना नोकऱ्या आणि आपल्या हक्काच्या स्वतःच्या जमिनीवर तुमचं घर, एवढ्याच तुमच्या मागण्या आहेत. या मागण्या मी पूर्ण करणार, त्या बाबतीत तुम्ही निश्चित राहा. माझा कार्यक्रमाला येण्याचा उद्देशच हा होता की मी तुमच्यासाठी तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच खंबीरपणे उभा आहे. आपण सगळेजण एक संघ राहून या शिर्डी आणि परिसराचा विकास ही आपली जबाबदारी आणि ती आपण सगळे करत राहू, एवढाच विश्वास व्यक्त करतो. आज मी विश्वास व्यक्त करतो की ज्या विश्वासाने तुम्ही आज मला बोलवलेलं आहे, मला या गोष्टीची खंत निश्चित आहे की हा प्रसंग यायला काही कालावधी गेला, पण हा प्रसंग येण्यासाठी लागणाऱ्या कालावधीची जबाबदारी माझी नाही. मी प्रत्येकाला आवर्जून सांगतो की तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका माझ्याबद्दल, आमच्या परिवाराबद्दल असतील त्या बाजूला काढा. मी आजपर्यंत जो इतिहास रचला, आजपर्यंत जेवढ्या निवडणुका केल्या, एकदा एखादा माणूस माझ्याकडे येऊन गेल्यानंतर तो परत जाताना एकदा माझ्या बरोबर 5 मिनिटं चर्चा करून बाहेर पडल्यावर तो परत आयुष्यभर माझ्या जवळच राहतो. हे कारण की एखाद्या व्यक्तीबद्दल इतकी प्रतिमा ही केली जाते की नाही नाही हे असं आहे तसं आहे, पाहतो गाडीमध्ये दिसतो, एवढी मोठी गाडी, विमान आहे, हेलिकॉप्टर ना असं, ते आपल्याला कधी विचारणार. मी तुमच्यासारखाच आहे, माझ्याकडे पाहून तुम्हाला वाटणार सुद्धा नाही. मी इथं माझ्या आर्थिक परिस्थिती काही असो, पण सर्व समाजामध्ये असलेल्या आर्थिक रचनेशी मी अवगत आहे आणि ते कामं सोडवण्याची जबाबदारी माझी आहे आणि ती मी सोडवणार. आपण आज मला एवढ्या सन्मानाने बोलवलं, माझा सत्कार केला. मी सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपला वेळ दिला, आपले देखील मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा प्रवास आज सुरू होतोय, तुमची जबाबदारी आहे, तुम्ही अर्ज गोळा करायचे, तुम्ही कोणाला घराचे जे पुरावे पाहिजे तुम्ही गोळा करायचे, कोणाला इथं शिक्षणामध्ये आपल्याला जागा पाहिजे, कोणत्या वर्गात पाहिजे तुम्ही गोळा करायचे. तुम्ही फक्त कागद घेऊन या, काम करायची जबाबदारी माझ्यावर सोडा. तुम्हाला मला भेटायची गरज नाही. मला अनेक लोक सगळे घेऊन येतो, सगळे नको, 2 लोक या बस झाले, 2 लोक 40 लोकांचा अर्ज घेऊन येऊ शकतात. आमचं काम काम करणं आहे. तर आपण त्या बाबतीत निश्चिंत राहावं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रेम असंच कायम ठेवा. परत एकदा आपल्या सगळ्यांना आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर सुजय दादा विखे पाटील आगे बढ़ो.
धन्यवाद दादा.
आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने शिर्डीतील आदिवासी समाजाच्या आणि तरुण मंडळाच्या विनंतीला मान देऊन सुजयदादा विखे पाटील साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानतो. आणि एकंदरीतच इथे ज्या मागण्या मांडल्या गेल्या त्यामध्ये शिर्डीतील आदिवासींच्या ज्या 7 वस्त्या आहेत त्या वस्त्यांचं पुनर्वसन करून त्यांना घरकुलाचा लाभ देण्याची आम्ही मागणी केलेली होती. त्याचबरोबर आदिवासींच्या विविध योजना, जात प्रमाणपत्राच्या संदर्भातल्या अडचणीच्या संदर्भामध्ये त्यांना मांडणी केली गेलेली आहे, त्या संदर्भात पण मदत करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर शिर्डी साईबाबा संस्थान आणि येऊ घातलेली नवीन जी MIDC आहे, त्या MIDC मध्ये आदिवासी तरुणांना रोजगार प्रथम प्राधान्याने मी उपलब्ध करून देणार, ह्या मागण्या आज सुजयदादांनी मान्य केल्या आणि आम्हा सगळ्यांना किंवा शिर्डीतील आदिवासी बांधवांना त्यातून एक नवीन चैतन्य मिळालेलं आहे. भविष्यामध्ये मात्र इथल्या तरुण मंडळाची जबाबदारी आहे या मागण्यांचा पाठपुरावा करणं. निश्चितच आमचे 50 वर्षापासून रखडलेले शहरातील प्रश्न मार्गी लागतील असं आजच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि खूप छान असा कार्यक्रम आणि तितकाच चांगला रिस्पॉन्स दादांचा होता, याबद्दल आनंद होत आहे.
माजी खासदार सुजयदादा विखे पाटील जागतिक 9 ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त आमच्या कार्यकर्त्यांनी वीर एकलव्य प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते विजू भाऊ पवार, राजू भाऊ बर्डे, किरण भाऊ नगरसेवक यांनी आमंत्रित केलं. जयदादा विखे साहेब आले आणि आमच्या समस्या आम्ही त्यांच्या पुढं मांडल्या आणि दादांनी आम्हाला आश्वासन दिलं का तुमच्या कोणत्या बी समस्या असो, तुम्ही अर्जाद्वारे आम्हाला कळवण्यात यावा, त्या समस्या आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. तर आम्हाला इतका आनंद झाला का आज वयाचे 35 ते 40 वर्षे नामदार साहेबांची गाठ घेण्याचा प्रयत्न केला मी, पण तिथपर्यंत कोणी जाऊ दिला नाही. मी काय नाराज झालो नाही. मी वाट पाहता पाहता वयाचे पार 35 वर्षानंतर का होईना सुजय दादा विखे पाटील साहेबांची का होईना गाठ झाली, मला आनंद वाटला. आणि काही माझ्या मनामध्ये जे शिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा उल्लेख आहे, शिका सवारा संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर माझी एक इच्छा आहे का शिर्डी गावामध्येच 5 गुंठ्यामध्ये आदिवासी शाळा खोलण्याचा माझी मनापासून इच्छा आहे. तर दादांनी त्याला मोठं सहकार्य करावा.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील, वीर एकलव्य प्रतिष्ठान शिर्डी शहर यांच्या शब्दाला मान देऊन आज कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे एकलव्य प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आभार व समाज बांधव उपस्थित राहिले यांचे पण एकलव्य प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो.